बहुजन समाज पार्टीच्या शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल देवा उघडे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला.
बहुजन समाज पार्टीच्या नूतन शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल देवाभाई उघडे यांचा छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठान आणि मित्र परिवाराच्या वतीनं भव्य नागरी सत्काराचा सोहळा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह मिलिंद नगर इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बसपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले, प्रशांत लोकरे, संडे धम्म स्कूलच्या समन्वयिका स्मिता आबुटे, पॅन्थर संघटनेचे आतिश बनसोडे, विचार क्रांती संस्थेचे सूरज गजधाने, युवा नेते सागर शितोळे, उमेश पवार यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी देवाभाई उघडे यांना शुभेच्छा दिल्या आणि बसपानं घेतलेला हा निर्णय योग्य असून त्यांनी बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभावी कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमाला कांत उघडे, सचिन वाघमारे, शेखर उबाळे, युवराज बडेकर, शशिकांत तळमोहिते, विकास चौधरी, समाधान आबुटे, महेंद्र कांबळे, सचिन शिराळकर, भीमा महाराज गायकवाड, मनोज जाधव, प्रमोद जाधव, दया गायकवाड, नितीन तळभंडारे, प्रवीण तळभंडारे, प्रसाद जोंजट, राजदीप तळभंडारे, अनिकेत दुपारघोडे, आदित्य जाधव, राज कांबळे, संदीप सुरवसे यांच्यासह मिलिंदनगरमधील महिला वर्ग आणि सोलापूर शहरातील अनेक सामाजिक संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चा झेंडा आणि हत्ती आपण मजबूत करू व येणाऱ्या काळात आपल्या हक्क अधिकार अबाधित राहण्यासाठी आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावं एवढंच विनंती करतो.
या कार्यक्रमाचे आभार छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अजय रणशृंगारे यांनी मानले. या सोहळ्यानं देवाभाई उघडे यांच्या नेतृत्वाला आणि बसपाच्या सामाजिक बांधिलकीला एक नवी दिशा मिळाल्याचं सर्वांनी मान्य केलं.